ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक डॉक्टर हंसलेखा यांना विश्वचेतन पुरस्कार. चिकोडी तालुक्यातील येडूर गावात श्री वीरभद्रेश्वर भद्रकाली देवीच्या कल्याण महोत्सवानिमित्त आयोजित विश्वचेतन पुरस्कार यावेळी संगीत क्षेत्रातील मोठे योगदान दिलेल्या प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक डॉक्टर हंसलेखा यांना श्री शैल्य जगद्गुरूंच्या सानिध्यात प्रदान करण्यात आला.
निश्चितार्थ कन्यादान मांगल्यधारणा हा षष्ठोत्सव म्हणून संपन्न झाला. श्रीशैल्य जगद्गुरूंकडून मोती व विविध प्रकारची फुले श्री भद्रेश्वराला अर्पण करण्यात आली. त्यानंतर भाविकांनी श्रीशैल्य जगद्गुरूंचे पूजन करून जगद्गुरू चन्नसिद्धराम पंडिताराध्य शिवाचार्य यांनी महास्वामीजींचा तुलाभार केला. यावेळी श्रीशैल्य जगद्गुरू म्हणाले की यंदाचा कल्याण महोत्सव येडूरगावच्या इतिहासात सामील होईल. हंसलेखा यांना जागतिक आत्मा पुरस्कार दिला याचे खूप आनंद आहे. कन्नड भाषेच्या सम्राट हंसलेखा या संगीतबद्ध केलं आहे. पस्तीसशेहून अधिक गाण्यांचे संगीत आणि कन्नड चित्रपट उद्योगात संगीत आणण्याचं श्रेय दिलं जातं. आजपासून ते शब्दब्रह्म झाले आहेत. चेतनाशक्ती हीच जगाला आपली आहे. हंसलेखा ही एक वैश्विक व्यक्ती म्हणून वाढेल आणि तुलाभाराच्या पैशातून श्रीशैल्य परिसरात उभारल्या जाणाऱ्या बहुउद्देशीय रुग्णालयाला मदत करणार असल्याचे सांगितले. श्री हुक्केरी चंद्रशेखर स्वामीजी, चनकोटी बनहट्टी श्री नूल श्री मुत्तीनकंठी स्वामीजी, बंडिगनी मठ चक्रवर्ती अन्नदानेश्वर श्री रेणुक देवरू आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, येडूर.